राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत जामखेडचे विद्यमान आमदार रोहितदादा पवार आणि विधान परिषदेचे सभापती तथा भाजपचे नेते प्राध्यापक राम शिंदे सर यांच्यामधील राजकीय संघर्ष साऱ्या राज्याला माहिती आहे. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये राजकीय मतभेद आहेत हेही साऱ्या राज्याला माहिती आहे. असे असतानाच कर्जत जामखेड शेजारील करमाळा विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यमान आमदार नारायणआबा पाटील आणि विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे सर यांच्यामध्ये चोंडी या ठिकाणी एक गुप्त बैठक झाल्याची माहिती समोर आलेली आहे. आमदार नारायणआबा पाटील हे प्रतिनिधित्व करत असलेल्या करमाळा विधानसभा मतदारसंघामधील शेलगाव भाळवणी येथील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक या निमित्ताने एक कळीची निवडणूक ठरल्याचेही समोर आलेले आहे. आदिनाथच्या निवडणुकीमुळेच प्रामुख्याने कर्जत जामखेडचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यमान आमदार रोहितदादा पवार आणि करमाळा विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार narayan_patil यांच्यामध्ये काहीशी वादाची ठिणगी पडली असल्याचेही स्पष्ट झालेले आहे. या निवडणुकीमुळेच पवार आणि पाटील यांच्यामध्ये नाराजीचे वातावरणही निर्माण झालेले आहे. त्याचे झाले असे की श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणुकी नुकतीच करमाळा येथे पार पडलेली आहे. या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार narayan_patil यांच्या नेतृत्वाखालील पॅनल निवडणुकीच्या रिंगणामध्ये होता. सोबतच त्यांच्या विरोधामध्ये माजी आमदार sanjaymama_shinde यांच्या नेतृत्वाखालील एक पॅनलही निवडणुकीच्या रिंगणामध्ये होता. दरम्यान आमदार narayan_patil यांच्या नेतृत्वाखालील पॅनल हा प्रामुख्याने महाविकास आघाडीचा पॅनल म्हणून रिंगणामध्ये होता, तर माजी आमदार sanjaymama_shinde यांच्या नेतृत्वाखालील पॅनल हा प्रामुख्याने महायुतीचा पॅनल म्हणून या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होता. तसे चित्र या निवडणुकीच्या दरम्यान रंगवले गेलेले होते. त्यावेळी माढा लोकसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार असणारे धैर्यशील मोहिते पाटील यांनी आमदार narayan_patil यांच्या पॅनलला पुरेसे असे पाठबळ दिलेले होते. मात्र त्याचवेळी कर्जत जामखेडचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार असणारे रोहितदादा पवार यांची ताकद मात्र आमदार narayan_patil यांच्या विरोधात पॅनल उभा करणारे माजी आमदार sanjaymama_shinde यांच्या पाठीशी असल्याचे सिद्ध झाले होते. कारण आमदार रोहितदादा पवार यांचे खास निष्ठावंत असणारे बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाषआबा गुळवे यांनी सक्रियपणे माजी आमदार sanjaymama_shinde यांच्या पॅनलसोबत राहून त्यांच्या पॅनलचा प्रचार करमाळा तालुक्यामध्ये सोबतच कर्जत जामखेड तालुक्यातील जी बारा गावे आदिनाथ कारखान्याच्या कार्यक्षेत्रात येतात त्या ठिकाणी प्रचार केलेला होता.
वास्तविक पाहता त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रतिनिधी म्हणून karmala तालुक्यामध्ये सोबतच शेजारील कर्जत जामखेड तालुक्यातील जी बारा गावे आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आहे त्या भागातून त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यमान आमदार रोहितदादा पवार यांची आणि त्यांच्या सहकाऱ्यांची साथ आपल्याला मिळावी अशी काहीशी अपेक्षा आमदार narayan patil यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना होती. मात्र प्रत्यक्षात आमदार रोहितदादा पवार यांची जी ताकद आहे किंवा त्यांच्या समर्थकांची जी ताकद आहे ती माजी आमदार sanjaymama shinde यांच्या पॅनलसोबत राहिली आणि त्यामुळेच पवार आणि पाटील यांच्यामध्ये काहीसे नाराजीचे वातावरण त्यावेळेपासूनच निर्माण झालेले होते. दरम्यान त्याचवेळी भाजपचे नेते असणारे आणि राज्याच्या विधान परिषदेचे सभापती असणारे कर्जत जामखेडमधील असणारे प्राध्यापक राम शिंदे सर यांनी मात्र त्यावेळी कर्जत जामखेड भागातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे karmala येथील आमदार असणारे narayan patil यांचा जो पॅनल आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीसाठी उभा होता त्या पॅनलला त्यांनी सहकार्य केले आणि तेव्हापासूनच आमदार narayan patil आणि कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार यांच्यामध्ये नाराजीची फाटी पडली. तर विधान परिषदेचे सभापती असणारे प्राध्यापक राम शिंदे सर आणि आमदार narayan patil यांच्यामध्ये मात्र राजकीय जिव्हाळा निर्माण झाल्याचे समोर आले होते. दरम्यान आदिनाथ कारखान्याचा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि त्यामध्ये आमदार narayan patil यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने घवघवीत असे यश मिळवत विरोधकांचा दणदणीत पराभव केला. त्यामध्ये आदिनाथ कारखान्याचे जे नवीन एकवीस संचालक निवडून आले ते सर्व आमदार narayan patil यांच्या नेतृत्वाखालील पॅनलमधील होते आणि या मोठ्या विजयाच्या पार्श्वभूमीवरच चोंडी येथे विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे सर यांची भेट घेण्यासाठी आमदार narayan patil आणि त्यांच्यासोबत सर्व संचालक मंडळ हे त्या ठिकाणी उपस्थित राहिले होते. त्यावेळी प्राध्यापक राम शिंदे सर यांनी या सर्व नूतन संचालकांचा यथोचित असा सन्मान केला. सोबतच राम शिंदे सर यांचे आभार व्यक्त करत या संचालक मंडळाच्या वतीनेही राम शिंदे सरांचाही त्या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला गेला. मात्र या ठिकाणची जी बैठक होती किंवा जो कार्यक्रम होता तो कार्यक्रम केवळ सन्मानापुरता मर्यादित राहिला नसल्याचीही गोपनीय माहिती आहे. कारण या कार्यक्रमाच्या दरम्यानच प्राध्यापक राम शिंदे सर आणि narayan patil यांच्यामध्ये एक गुप्त अशी बैठक त्या ठिकाणी झाल्याचीही माहिती समोर आलेली आहे आणि त्यावेळी नेमक्या काय चर्चा झाल्या हे मात्र गुलदस्त्यात आहे. मात्र भाजपचे नेते असणारे विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे सर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार असणारे narayan patil यांच्यात होणारी ही बैठक राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चेचा विषय ठरलेली आहे.
आदिनाथ कारखाना निवडणुकीच्या निमित्ताने प्राध्यापक राम शिंदे सर आणि आमदार नारायणआबा पाटील यांच्यात निर्माण झालेली जवळीकता आणि राजकीय जिव्हाळा हा भविष्यकाळातील राजकारणावर परिणाम करणारा ठरणार हे मात्र निश्चित मानले जात आहे. दरम्यान कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ आणि करमाळा विधानसभा मतदारसंघ हे एकदम जवळचे असे मतदारसंघ असल्यामुळे या दोन्ही मतदारसंघातील लोकप्रतिनिधींचा एकमेकांच्या मतदारसंघावर परिणाम होतो हे देखील स्पष्ट आहे. त्यातच प्राध्यापक राम शिंदे सर हे भाजपमधील एक प्रभावी असे नेते म्हणून गणले जातात आणि त्यांनी आमदार नारायणआबा पाटील यांच्याशी साधलेला संवाद, त्यांच्यासोबत घेतलेली बैठक ही निश्चितच महत्त्वाची अशी बैठक मानली जाते. मित्रांनो, प्राध्यापक राम शिंदे सर आणि आमदार नारायणआबा पाटील यांच्यामध्ये निर्माण झालेला राजकीय जिव्हाळा हा भविष्यकाळामध्ये कर्जत जामखेडचे विद्यमान आमदार असणारे रोहितदादा पवार यांना त्रासदायक ठरण्याची शक्यता आहे असे आपणाला वाटते काय? सोबतच आगामी काळामध्ये आमदार नारायणआबा पाटील यांची नेमकी राजकीय भूमिका काय असणार याबद्दल तुम्हाला काही अंदाज येतो आहे काय? आर्थिक अडचणीतील आदिनाथ सहकारी साखर कारखान्यावर सत्ता स्थापन झाल्यानंतर आता प्राध्यापक राम शिंदे सर यांच्या माध्यमातून आदिनाथ कारखान्याला काही ठोस अशी भरघोस मदत मिळू शकते काय? याबाबतची तुमची मतेही कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्यापही आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्या टीमसोबत कनेक्ट राहा.